नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. श्री रामनवमी जवळ आलेली आहे, त्यासाठी आपण श्रीरामाला प्रसाद करणार आहोत. यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि बाजूला कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये अर्धा चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये मी बदाम, काजू आणि चारोळी घेतलेली आहे. तुमच्याकडे जे सुके मेवे असतील ते घेतला तरी चालेल. आणि मनुकाही देखील घालणार आहे, पण आधी आपण हे भाजून घेऊया. तर एक मिनिटभर आपल्याला हे मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. एक मिनिट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मनुका घालायचा आहे आणि थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता हे पंख्याखाली आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला दोन लहान चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप गरम झालं की यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घेताना आधी चाळून घ्या आणि नंतरच घाला. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला पाच सात मिनिटं तरी चांगलं परतवून घ्यायचं आहे. याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला असं परतवत राहायचं आहे. गॅसची आच इथे मी लहानच ठेवलेली आहे. तर इथे सात आठ मिनिटं झालेली आहेत आणि याचा रंग बघा बदललेला आहे आणि यातून छान असा सुवास येतोय. तर आता हे भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊया. आता कढई इथे मी पुसून घेतलेली आहे. यामध्ये आता सुकं खोबरं घालूया अर्धी वाटी आणि सुकं खोबरं आपल्याला फक्त एक मिनिटभरच परतवून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचं नाही. गॅसची आच इथे मध्यम ठेवलेली आहे. तर बघा खोबऱ्याचा रंगही बदललेला आहे. गॅसची आच कमी करूया आणि हे काढून घेऊया. तर कढई परत एकदा मी पुसून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी आपल्याला जाडे पोहे घालायचे. पोहेही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंतच फक्त भाजून घ्यायचे, तेव्हा गॅसची आच इथे मोठी करायची आणि ही क्रिया अगदी जलद करायची, म्हणजे लवकरात लवकर पोहे आपले कुरकुरीत असे भाजले जातील. तर अर्ध्या मिनिटामध्ये ते पोहे कुरकुरीत होतात. आता गॅस इथे बंद करूया. पोहे आपले कुरकुरीत झालेले आहे, काढून घेऊया. आता हे तिन्ही साहित्य आपण जे भाजून घेतलेले आहे ते पूर्ण थंड करून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला हे पंख्याखाली ठेवावं लागणार आहे. तर आता हे मिश्रण छान असं गार झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी गूळ टाकणार आहोत. तर इथे मी पिवळा गूळ घेतलेला आहे. तुम्ही शक्यतो सेंद्रिय गूळ घ्या, कारण तो शरीरासाठी खूप फायदेशीर असतो.
आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी थंड झाल्यानंतर गूळ का घालत आहे. जर आधी घातला असता तर हा गूळ यामध्ये विरघळला असता आणि आपलं मिश्रण देखील पातळ झालं असतं. आता आपण हे मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजे काय होईल, या गुळामध्ये जे बारीक सारीक असे खडे आहेत ना ते एकजीव होतील आणि मिश्रणही छान असं आपलं एकजीव होईल. आता आपण हे मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊया. तर इथे मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं आणि या ताटात काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हाताने एकदा परत एकजीव करून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला वेलची जायफळची पूड घालायची आहे आणि आपण जे सुके मेवे भाजून घेतलेले तेही यामध्ये टाकायचे. परत एकदा हाताने छान असं एकजीव करायचं आहे. तर आपल्या श्री रामाचा प्रसाद तयार आहे. तर येत्या रामनवमीला हा प्रसाद तुम्ही नक्की करा आणि या प्रसादाचा लाभ घ्या. तर असा हा श्रीरामाच्या आवडीचा पौष्टिक असा प्रसाद तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.